महाराष्ट्र शासनाने अनुदानाबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीतर्फे एक जून पासून अमरावती येथे शिक्षण उपसंचालक कार्यालयापुढे बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. मात्र अजूनही शासनाने या उपोषणाची दखल न घेतल्याने शिक्षकांनी सोमवारी विभागीय आयुक्त कार्यालयावर मूक मोर्चा काढला व आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीने याआधी वेळोवेळी न्याय मागण्यासाठी आंदोलने केली आहेत, तसेच वेळोवेळी शासनाकडून आश्वासनेही देण्यात आली आहेत, परंतु कोणतीही ठोस कृती शासन स्तरावरून करण्यात आली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील कायम विना अनुदानित शाळांमधील अन्य राज्यातील साठ हजार शिक्षक गत पंधरा वर्षापासून अनुदानापासून वंचित आहेत. अनुदानाबाबत शासन कुठलाही निर्णय घेत नसल्याने अखेर कायम विना अनुदानित शाळांमधील शिक्षक एक जून पासून राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. अमरावती येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर शिक्षकांनी मुंडन तसेच रक्तदान आंदोलन केल्यानंतर सोमवारी विभागीय आयुक्त कार्यालयावर मूक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये शिक्षक संघटनेचे पदाधिकारी तसेच उपोषण करणारे शिक्षक सहभागी झाले होते. आपल्या मागण्याचे एक निवेदन शिक्षकांनी यावेळी विभागीय उपायुक्तांना सादर केले.